मुळुकवाडी येथील कदमवस्तीवरील कृष्णा कानडे यांच्या घरी भरदिवसा चोरी, सुटकेसमधील रोख रक्कम गेली चोरीला. दिनांक सत्तावीस बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता कृष्णा कानडे, त्यांच्या पत्नी सुरेखा कानडे व वडील मल्हारी कानडे हे कर्जनी येथे लग्नासाठी गेले होते. रस्त्याच्या पलीकडील अर्धा किलोमीटर अंतरावरील शेतात अद्रक खुरपणी करत असताना सायंकाळी सहा वाजता शेतातून परतल्यानंतर घराला कुलूप दिसले नाही. घर केवळ लोटलेले होते. घरात पाहिले असता घरातील कपाट उघडलेले आणि आतील कपडे वगैरे सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. तसेच घरातील डबे उघडून विखुरलेल्या अवस्थेत होते. त्यांची कल्पना कृष्णा कानडे यांनी फोनवरून डॉक्टर गणेश ढवळे यांना दिल्यानंतर डॉक्टर गणेश ढवळे यांनी घटनास्थळी भेट देऊन फोटो आणि व्हिडिओ काढून नेकनूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांना फोन करून कल्पना दिली. घटनास्थळी police head constable Dattatray Balwant व पोलीस शिपाई बालासाहेब डाकणे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. ऐकूयात काय घडला प्रकार.
ना तुमचं?
सुरेखा कानाडे.
गाव?
मुळोक.
काय नेमकी घटना घडली?
आम्ही बारा वाजेपर्यंत इथं होतोत म्हणायचं. बाराच्या नंतर रानात कुलपं लावून गेलोत. चाव्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या तिथंच होत्या. आणि तिथून पुढं मग रानात गेलो तर अद्रक रुपये. मग आता सहा वाजता घरी आलो. एक पण काहीच नाही. कुलपं तोडून सगळं स डबे हे उघडे करून पुन्हा आणखी सुटकेशी ते जिकडं तिकडं सारा पसारा टाकून काही सगळं रिकामच केले.
काय काय गेलंय?
चाळीस हजार गेले फक्त सुटकेशीमधले पैसे तेवढेच गेले.